नमस्कार माय युट्यूब फॅमिली, तर मी आहे गौरी भोसले आणि आज आम्ही करणार आहोत आळूच्या वड्या. आता आम्ही निघालोय आळूची पानं तोडायला. तर हा आहे आम्ही लावलेला बगीचा. इथं आईने छान छान झाडं लावलेली आहेत आणि ही आहेत आळूची पाने. सगळी तोड सगळी. आता हे कशाला तोडतीये?
खालची पानं चांगली येतात म्हणजे.
इकडची पण तोडती का तू? हे काय? हे बघा, तोपर्यंत मी तुम्हाला बाकीची झाडं दाखवते जोपर्यंत ती तोडतीये. तर हे आहे पानफुटीचं झाड आणि याला इंग्लिशमध्ये ब्रायोफायटा देखील म्हणतात. आणि ही आहेत ओव्याची पाने, ह्याची भजी पण केली जातात ओव्याची. आणि आम्ही छोटीशीच कांडी लावली होती, पण त्याचा एवढा मोठा वेल झालाय त्याचा. आणि हे आहे मोगऱ्याचं आणि याला छोटीशी कळी आली आहे. आणि इथं लावली आहे तिनं कोथिंबीर. आणि ही आहेत खाऊची पाने. आणि हे आहे पेरूचं झाड. आणि इथे कोरफड आहे. ही आहे आमची तुळस. आणि ही आहे लाजाळू, जे की ती हात लावल्यावरती लाजते असं म्हणतात. इथे आहे कोरफड आणि इथेही मिरचीची झाडं आहेत. हे एकच किती मोठं पान आलंय. तर हा आहे असा आमचा छोटासा बगीचा भाज्यांसाठी. तर आई आता आळूची पानं धुवत आहे.
चांगली.
स्वच्छ धुवली.
बघ, ह्याच्यावर असं पाणी थांबत नाही लवकर, आहे का नाही?
थांबत, दव बनत ते थांबत नाही म्हणजे काय,
नाही, म्हणजे असं पाणी त्यालाही करत नाही.
चिकटत नाही.
हा, नाही पण. आता काय करणार तू?
पीठ आता भिजवायचं.
आता हे काय बघत्या?
बेसन पीठ.
किती?
किती नसतं, जेवढं तेवढा लागेल तेवढं, ते काय अंदाज असतो.
तर हे अंदाजे घेतलेलं आहे बेसन पीठ. आता हे काय टाक? जिरं. हे टाकले जिरे. आता ओवा. आता हळद 2 चम्मच. आता हे मीठ
चवीनुसार.
हा 2 चम्मच ना. हे टाकते आता ती तांबडं तिखट, तांबडं. आता ही आहे कोथिंबीर, जी आपण बाहेर कोथिंबीर लावली होती, आता तीच आपण तोडून घरी आणली. आता आई कोथिंबीर चिरत आहे बारीक बारीक. तर ही छान कोथिंबीर आपण यात मिक्स केली आहे. तर हा आहे लसूण. आता आईने खलबत्त्यात लसूण टाकून तो बारीक करत आहे. आता हे तिनं यामध्ये लसूण टाकलेलं आहे. आणि आता आपल्याला पीठ तयार करायचं आहे ना.
हो.
आता यामध्ये आपण पाणी मिक्स करणार आहोत. तर आईचं हे पीठ तयार करून झालेलं आहे, थोडं राहिलं आता करायचं. तर मी इथे आई आळूची वडी करताना लुडबुड करतेय, बाकी काही माझं काम इथे नाहीये, कारण की मला तर स्वयंपाक येतच नाही. हा, आणि फक्त मला मॅगी तयार करता येते, चहा बनवता येतो, आणि काय येतं मला, हा पास्ता एक तयार करता येतो मला. तर आईचं हे पीठ तयार करून झालेलं आहे. आणि ही आम्ही घेतलेली आहे चाळण.
इथं आहे ताट आणि इथे आहे मी. तर आई आळूच्या पानांवरती आपण जे तयार केलेलं पीठ आहे ते लावत आहे. आता पीठ लावून झालं ना की आपण त्याला रोल करणार आहोत. हे पहा असं. आणि आपण जी चाळण घेतली होती त्यामध्ये आपण हे असं ठेवून द्यायचंय आणि सगळं झाल्यावरतीच त्याकडे बघायचंय. आता हे आपण घेतलंय तिसरं पान. तर आई जोपर्यंत सगळ्या पानांना पीठ लावत आहे तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा छान छान, आणि आम्ही कोणत्या रेसिपी अजून घेऊन येऊ तुमच्यासाठी ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांना म्हणजे जे नवीन नवीन स्वयंपाक शिकत आहेत त्यांना तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा. तर आपल्या वड्यांना पीठ लावून आपण ते आता शिजत ठेवलेलं आहे. ठेव. तर आम्ही त्याच दोघे आहोत ज्या आळूची वडी आता करत आहेत. आणि आता वडाच म्हणते हा. तर आम्ही आळूची वडी आता शिजत ठेवलेली आहे. शिजल्यानंतर आम्ही तुम्हाला पुन्हा दाखवतो आणि मग तुम्ही पण घरी ट्राय करा. ठीक आहे, बाय बाय. तर आत्ताच बाय बाय नाहीये, नंतर तुम्हाला शिजवल्यानंतर दाखवतो. तर आपल्या आळूच्या वड्या शिजून तयार आहेत. आता आपण त्याला कट करणार आहोत. तर आळूची वडी, तर सगळ्या वड्या कट करून तयार आहेत. आता आपण इथं तव्यामध्ये तेल गरम केलं आहे आणि त्यामध्ये आता आपण वड्या सोडणार आहोत आणि त्या वड्या छान तळणार आहोत, कारण की त्या आणि अशा वड्या केल्यानंतर चवीला देखील छान लागतात. तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर कमेंट करून नक्की सांगा की तुमच्या कशा झाल्या, तुम्हाला आमची रेसिपी आवडली का ते देखील सांगा कमेंटमध्ये. तर आपल्या वड्या तळून तयार आहेत आणि त्या आपण एका ताटामध्ये काढून घेतलेल्या आहेत. तर अशा प्रकारे आपल्या वड्या तळून तयार आहेत आणि खाण्यास देखील रेडी आहेत. तर आपली आळूची वडी तयार आहे आणि आता मी तुम्हाला टेस्ट करून सांगते की कशी झाली आहे.
तर एकदम छान झालेली आहे वडी आणि खाण्यास देखील खुसखुशीत झालेली आहे. तर तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघणाऱ्यांचे धन्यवाद आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.